जा रही है.
जायचंय अरे मागून घेऊन घ्यायचा.
बहुत दिनों से उम्मीद थी कि औरंगाबाद के अंदर संविधान के ताल्लुक से ऐसा होना चाहिए, सरकार को ये मैसेज चाहिए कि लोकशाही खतरे में है और अवाम को ये बात. 2024 आ चुका है और 2024 के इलेक्शन में गाड़ी वाले को, अगर मजदूर को एक आधे, मैं समझता हूँ गरीब काम करने वाले.
देश की घटना बनी और घटना में वाज़े तौर पे लिखा हुआ है, आदरणीय भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब अंबेडकर ने घटना में लिखा है कि ये देश जो चलेगा और इस देश के अंदर सभी जात धर्म के लोग जो रहेंगे ये घटना के अनुसार चलेंगे. लेकिन
आज औरंगाबादमधील सर्व नागरिक या ठिकाणी भडकल गेटला आम्ही धरणे देत आहोत. ईव्हीएम हटाव, देश बचाव, संविधान बचाव अशी आमची घोषणा आहे. या देशामध्ये जेव्हापासून ईव्हीएम आलेला आहे, ईव्हीएमद्वारे निवडणुका होत आहेत, तेव्हापासून लोकांना संशय बळावत चाललेला आहे आणि आता खात्री झालेली आहे, देशामधले 70%पेक्षा जास्त लोक मोदी सरकारच्या सर्व निर्णयापासून हैराण असताना, परेशान असताना, महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार हा अगदी कळस गाठत असताना लोक मोदी सरकारला मतं देऊ शकत नाही. आणि भारतीय जनता पक्ष ज्यावेळेस विरोधी पक्षामध्ये होता त्यावेळेस ते देखील ईव्हीएमच्या विरोधात होते. जगामधले जे काही प्रगत देश आहेत, मग अमेरिका असेल, इंग्लंड असेल, जर्मनी असेल, जपान असेल, या सर्व देशांमध्ये ईव्हीएम नाही, बॅलेट पेपरद्वारे निवडणुका होत आहेत. त्यामुळं आमची सर्वोच्च न्यायालयाला देखील आणि इलेक्शन कमिशनला देखील आता जनतेच्या अदालतीमध्ये आमची मागणी आहे की ईव्हीएम हटलं पाहिजे आणि या देशाचं संविधान, देशाची लोकशाही वाचली पाहिजे. जर ईव्हीएम हटलं नाही तर या देशामधला सर्वात मोठा उठाव होईल. 2024ची निवडणूक कुठल्याही परिस्थितीमध्ये जिंकायची हा मोदी सरकारनं ठरवलं आहे. त्यामुळे इलेक्शन कमिशनचा जो मुख्य आहे तो देखील आता त्या समितीवर सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिसला देखील त्यांनी बाजूला काढलेला आहे. याच्यावरनं मोदी सरकारचा उद्देश या देशामध्ये हुकुमशाही लादण्याचा आणि लोकशाही मार्गाने हुकुमशाही आणण्याचा आहे. त्याच्यामुळे यामधलं जे ईव्हीएम आहे ते बंद झालं पाहिजे आणि बॅलेटद्वारे निवडणुका झाल्या पाहिजे अशी आमची मागणी आहे.